नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शि- ज्या मुलांचं डीएड आणि B.ed झालेलं आहे तर त्या सर्व मुलांसाठी किंवा सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की आता डीएड आणि B.ed जे पात्रताधारक आहे तर त्यांना आता स्थानिक शाळेवरती नोकरीची संधी देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता भाजप सरकार निवडून आलेलं आहे, विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर किंवा राज्याची विधानसभेचा निकाल जाहीर झाल्यानंतर सरकारने निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे कंत्राटी शा पद्धतीने शिक्षक भरतीस वेग आलेला आहे. म्हणजे आता सरकारने जो काही निर्णय घेतलेला आहे त्यामध्ये सर्वात अगोदर जो कुणाला दणका बसलेला आहे ना तो म्हणजे प्राथमिक शाळेंना. यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु मित्रांनो जो व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा असतो ना तो व्हिडिओ जास्तीत जास्त पसरत नाही किंवा त्याचं महत्त्व आपल्याला कळत नाहीये. तर या अगोदर मी याचा व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु मित्रांनो त्यावेळेस मी शाळेचं महत्त्व आपल्या पालकांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी समजून सांगित सांगण्याचा प्रयत्न केला होता. आणि यामध्ये जे डीएड आणि B.ed विद्यार्थी आहेत तर त्यांना जी नोकरीची सुवर्ण संधी आता सरकारने मिळवून दिलेली आहे याबद्दलची थोडीशी माहिती आपल्याला विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायची आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. मित्रांनो जाणून घेऊया आता की याबद्दलची सत्य परिस्थिती काय आहे किंवा याबद्दलची खरी अपडेट काय आहे. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आता महाराष्ट्र राज्याचा विधानसभेचा निकाल हा जाहीर झाला, त्यानंतर कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरतीस वेग आलेला आहे. यामध्ये पात्रताधारक उमेदवारांना स्थानिक शाळेवरती मानधन तत्वावरती नियुक्ती देण्यात येणार आहे. याबाबत शिक्षणाधिकारी यांच्याकडून देखील प्रक्रिया येणं सुरू झालेलं आहे. आता राज्यातील, लक्षात घ्या, राज्यातील वीस व त्यापेक्षा कमी विद्यार्थी पटसंख्या असणाऱ्या तसेच शिक्षक पदे रिक्त असणाऱ्या शाळेवरती कंत्राटी पद्धतीने स्थानिक उमेदवारांची नियुक्ती केली जाणार आहे. मित्रांनो ही गोष्ट समजून घ्यायची आहे की हे जे काही बी एड d.ed विद्यार्थी आहेत किंवा पा डीएड बीएड पा पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांची कोणत्या शाळेंवरती नियुक्ती होणार आहे, तर ज्या शाळेंमध्ये वीस किंवा वीस पेक्षा कमी विद्यार्थी संख्या आहे किंवा पटसंख्या आहे अशा शाळेंवरती यांना पाठवण्या पाठवना पाठवण्यात येणार आहे असा सरकारचा निर्णय आहे. तर सदर कंत्राटी शिक्षक पदभरती शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार किंवा जी आरनुसार या अंमलबजावणी करण्यात येत आहे. मित्रांनो आता कंत्राट शिक्षक पदवीधर या पात्रता काय आहे, तर या विद्यार्थ्यांची पात्रता काय असणार आहे, तर कंत्राटी तत्वावरती शिक्षक पद भरती करिता उमेदवार हे सेवानिवृत्त शिक्षक किंवा B Ed B Ed d.ed अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, म्हणजे B.ed किंवा d.ed झालेले असावेत. त्याचबरोबर सदर उमेदवार हा स्थानिक असणे आवश्यक असणार आहे आणि याकरिता स्थानिक असलेबाबत रहिवासी प्रमाणपत्र देखील त्यांना सादर करावं लागणार आहे. मित्रांनो आता हे कंत्राटी शिक्षकाला जे मानधन मिळणार आहे तर ते एकूण किती मिळणार आहे त्याबद्दलही जाणून घेऊया.
कंत्राटी शिक्षकास मिळणारे मानधन हे सदर कंत्राटी तत्वावरती नेमणूक करण्यात आलेल्या शिक्षकास दरमहा पंधरा हजार रुपये एवढंच मानधन दिलं जाईल. याशिवाय इतर कोणताही भत्ता, वेतन हे दिलं जाणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. याशिवाय सदर शिक्षकास वर्षातून बारा रजा अनुज्ञेय होतील. या व्यतिरिक्त रजा या विना वेतन ग्राह्य धरल्या जातील. म्हणजे संपूर्ण वर्षामध्ये त्या शिक्षकाला फक्त बारा रजा या त्यांच्या पगारी असतील आणि बारा व्यतिरिक्त जर तुम्ही रजा घेतली तर त्याचा तुम्हाला पगार मिळणार नाही. राज्यामध्ये शिक्षकांचे अनेक पदे हे रिक्त आहेत. अशा रिक्त पदावरती कंत्राटी तत्वावर सेवानिवृत्त शिक्षक तसेच स्थानिक पात्रताधारक उमेदवारांमधून मानधन तत्वावरती शिक्षकांची तात्पुरत्या स्वरूपात नेमणूक केली जात आहे. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे हा समजून घेण्याचा महत्त्वाचं जे आहे तर हा जी आर समजून घेणं महत्त्वाचं आहे. या शिक्षकांना जे नेमणी नेमणूक कर करण्यात येणार आहे तर यांचं मानधन असणार आहे पंधरा हजार रुपये आणि त्यांचं डीएड किंवा B.ed झालेलं असावं, ते स्थानिक रहिवासी असावा आणि त्यांना ज्या सुट्ट्या मिळणार आहे तर त्या वर्षातून फक्त बारा सुट्ट्या या त्यांच्या पगारी असतील आणि बारा व्यतिरिक्त जर त्यांनी सुट्ट्या घेतल्या किंवा रजा घेतल्या तर त्याचा पगार त्यांना दिला जाणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. मित्रांनो, आता आचारसंहिता संपल्यानंतर सर्वात जास्त गती जर कोणत्या निर्णयाला आली असेल ना तर ती आहे कंत्राटी शिक्षक भरती. आता कंत्राटी शिक्षक भरतीला अखेर आठवडाभरात मिळणार मुहूर्त, तर जाणून घेऊया याबद्दलची ही सविस्तर अपडेट. तर विधानसभा निवडणुकीची मतमोजणी संपल्यानंतर आचारसंहिता उठली, त्यामुळे रखडलेल्या पाचशे कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रियेला आता मुहूर्त मिळणार आहे. स्थानिक डीएड बीएड बेरोजगारी शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यावेळी शिक्षणाधिकाऱ्यांनी ही भरती प्रक्रिया आठवडाभरात सुरू करण्यात येईल असं आश्वासन दिलं. शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा डीएड बीएड झालेल्या बेरोजगारांना कंत्राटी शिक्षक म्हणून नेमणूक देण्याचा निर्णय हा पाच सप्टेंबर रोजी घेतला. कंत्राटी तत्वावर नेमणूक मिळाल्यानंतर त्यांना पंधरा हजार रुपये मानधन देण्यात येणार आहे. तसेच वर्षाला बारा रजा मिळणार आहेत आणि जिल्हास्तरीय समितीकडून याची पडताळणी करून उमेदवारांना नियुक्ती सुद्धा देण्यात यावी असे शासनाकडून आदेश देण्यात आले आहे. या आदेशाला शिक्षक संघटनांनी आक्षेप घेत पंचवीस सप्टेंबर रोजी राज्यभर हा शासन निर्णय जो आहे तर तो रद्द व्हावा म्हणून शाळा बंद ठेवून आंदोलनही केलं होतं. जे शिक्षक या निर्णयाला विरोध करत होते त्यातील अनेक शिक्षकांनी स्वतःच्या पत्नीचा अर्ज या भरती प्रक्रियेला दिला आहे. ही प्रक्रिया कशी राबवावी यासाठी जिल्हा परिषदेने शासनाकडे मार्गदर्शन मागवले होते. तर या मार्गदर्शन पत्रामध्ये स्थानिक उमेदवार असावा, असे स्पष्ट म्हटले. ही भरती करण्यात येत असलेल्या शाळांच्या ग्रामपंचायत हद्दीतील रहिवासी असलेल्या उमेदवारांचे एकापेक्षा जास्त अर्ज आल्यास तो डीएड अर्हतेमध्ये अनेक अनेक गुण असणाऱ्या उमेदवारांचा विचार करावा. म्हणजे एकाच ग्रामपंचायतीमधून किंवा एकाच गावातून जर जास्त उमेदवारी अर्ज आले तर त्यामध्ये ज्याचे जास्त मार्क आहे, ज्याचे जास्त गुणवत्ता आहे त्याला मा त्याला तिथे मोबदला मिळेल किंवा त्याला तिथे पात्र करण्यात येईल. तर रिक्त पदे असलेल्या शाळेंच्या ग्रामपंचायतीतील हद्दीतील उमेदवारांचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवाराचा विचार करावा असे शासनाचे आदेश आहेत. मात्र काही पोलीस पाटील व सरपंचांनी सरपंचांनी परजिल्ह्यातील उमेदवारांना रहिवासी असल्याचा दाखला दिल्याने वाद निर्माण झाला होता. ही भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात असताना विधानसभेची आचारसंहिता लागू झाली, त्यामुळे ही भरती रखडली होती. मित्रांनो, हा जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे तर तो पाच सप्टेंबर रोजी घेण्यात आलेला आहे आणि पंचवीस सप्टेंबर रोजी राज्यभर हा शासन निर्णय रद्द व्हावा म्हणून शाळा बंद ठेवून शिक्षकांनी आंदोलनही केलं होतं. मित्रांनो, हा निर्णय शा सरकारचा जो आहे तर तो तुम्हाला कितपत योग्य वाटतो? मी या अगोदर व्हिडिओमध्ये या निर्णयाबद्दल सविस्तर अशी माहिती दिलेली आहे की हा निर्णय आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या पालकांसाठी किती महत्त्वाचा आहे किंवा किती तोट्याचा आहे किंवा किती नुकसानकारक आहे याबद्दल आपण या अगोदर सविस्तर असा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, आता हे कंत्राटी शिक्षक जे आहे बी एड डी एड आहे त्यांचं सी ई टी झालेलं नसतं किंवा त्यांना एवढा अनुभव नसतो की जो अनुभव आपल्या पदवीधर शिक्षकांना असतो. आणि आता जर हे कंत्राटी शिक्षक आपल्या शाळेवरती आले आणि हे कोणत्या शाळेंवरती येणार आहे तर वीस पटसंख्या किंवा वीस पेक्षा कमी विद्यार्थी असणाऱ्या शाळेंवरती. आणि मित्रांनो, आता विचार करण्याची गोष्ट आहे की या वीस पटसंख्या किंवा वीस पेक्षा कमी विद्यार्थी कोणत्या शाळांमध्ये असतात, त्यामध्ये आदिवासी भाग येतो किंवा दलित वस्त्या येतात आणि छोटे छोटे गावं येतात, छोट्या छोट्या वस्त्या, छोट्या छोट्या गावांमधील शाळेंमध्ये हा प्रॉब्लेम येतो. आणि ही जर संख्या आपण पाहिली तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पाच हजार अशा शाळा आहेत, तेथे वीस किंवा दहा पेक्षा कमी विद्यार्थी संख्या आहे. मग आता एवढ्या सर्व शाळांवरती हे बी एड डी एड विद्यार्थी असतील पात्रता, त्यांना आता शिक्षक भरतीचा चान्स मिळणार आहे किंवा त्यांची भरती आता सरकार करणार आहे. हा निर्णय तुम्हाला कितपत योग्य वाटतो हे तुमच्यावरती आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली हे आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.